नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई तसेच गट प्रवर्तकाई सर्वांना माझा नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्व शासकीय योजनेसंबंधीची जी माहिती किंवा जे नवीन GR येत असतात ते आपण देत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं जे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी काय खास खबर राहणार आहे आणि याचा प्रभाव त्यांच्यावर काय पडणार आहे. तर समान काम समान वेतन, सरकार या अगोदर तुम्ही ऐकलंच असेल की सरकारनं आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे की ज्यामध्ये कामगारांना, जे अस्थायी कामगार आहेत त्यांना समान काम समान वेतन या तत्वावर त्यांना वेतन मिळणार आहे किंवा मग मानधन मिळणार आहे. आणि त्याचा आता एक निकाल नागपूर हायकोर्टाने दिलेला आहे. तो नेमका काय निकाल दिला आहे त्यांनी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तसा शासन निर्णय आलेला आहे, पूर्ण शासन निर्णय वाचून घेऊया आणि समजून घेऊया की नेमकं याचा प्रभाव तुमच्यावर काय पडणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की अंगणवाडीची वेळ आता बदलण्यात आलेली आहे. कडाक्याच्या उन्हामुळे अंगणवाडी आता सकाळच्या वेळेस भरण्यात येणार आहे, तसा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु अजूनही अंगणवाड्यांपर्यंत तसं जे प्रसिद्धी पत्रक आहे ते आलेलं नाही आहे. तरीही सुद्धा तुम्हाला सकाळचीच अंगणवाडी भरवायची आहे, कारण की उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि तुम्हाला 8 ते 4 या वेळेतच तुम्हाला अंगणवाडी भरायची आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे, तुम्ही बघू शकता. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील रोजंदारी मजुरांना समान काम समान वेतन यांच्या अनुषंगाने थकबाकीची रक्कम देण्याबाबत, म्हणजे जे रोजंदारी मजूर आहेत त्यांना बघा समान काम समान वेतनाच्या अनुषंगाने, म्हणजे त्यांना जर जे समान काम ते करत आहेत त्याचनुसार त्यांना समान वेतनसुद्धा मिळणार आहे. आणि तसा आदेश हा जो आहे नागपूर खंडपीठानं दिलेला आहे, तो आदेश आपण वाचून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे. खाली दिनांक तुम्ही बघू शकता, 20 मार्च 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे, म्हणजे आजचाच हा शासन निर्णय आहे. तर इथं हे संदर्भ दिलेले आहेत, वाचा. तर यांच्या जे रीट लागलेले आहेत आणि त्याचबरोबर जे संदर्भ इथं 4-5 दिलेले आहेत यांच्यानुसारच हा नवीन सुधारित जे शासन निर्णय आहे तो आलेला आहे. म्हणजे आता नागपूर हायकोर्टानं निकाल दिलेला आहे यांच्या मजुरांच्याकडून आणि तोच जो निर्णय आहे त्या निर्णयाला अनुसरूनच आता हा शासन निर्णय आलेला आहे. तर तुम्ही प्रस्तावना बघू शकता इथं.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील रोजंदारी मजुरांच्या बाबतीत समान काम समान वेतनाच्या अनुषंगाने थकबाकी मिळण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे रीट याचिका क्रमांक 2222/2002, 219/2005, 1346 2004, 4852/2004 व 4286/2003 दाखल करण्यात आल्या होत्या. म्हणजे एवढ्या जे याची रीट याचिका होत्या ते दाखल करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये 15/2/2019 रोजी सामायिक न्याय जे कॉमन डिसिजन असतात ते देताना मान्य उच्च न्यायालयाने पुढीलप्रमाणे नमूद केले आहे. तर हे हिंदीमध्ये यांनी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण वाचून घेऊ, थोडं वाचण्याचा प्रयत्न करू. बघा, in this view of the matter and the principle of equal pay for equal work, म्हणजे समान काम समान वेतन, we are of the considered opinion that the petitioner entitled to the benefit of the difference issued by the Honorable Supreme Court dated 24/7/2001 in civil appeal 8646 to 8659 of 99 1997, and we order arguably the respondent shall work out and pay to the petitioner the financial benefits payable to the petitioners before 30/9/2019, sorry, 2019. तर बघा, इथं काय म्हटलं आहे त्यांनी बघा, कुलसचिव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे वाचा क्रमांक 2 येथील पत्रान्वये रीट याचिका क्रमांक जे याचिका लागलेलं ते यांनी दिलेल्या आहे 4-5. तर मधील मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील याचिकाकर्त्या रोजंदारी मजुरांना कायम कामगारांच्या वेतनाच्या 1/30 म्हणजे 1/30 दराने रोजंदारी फरकाची रक्कम देण्यासाठी रुपये 9.77 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती. तर बघा, याचिका लावलेल्या होत्या 2002, 2005, 2004, 2004, 2003. तर या वर्षी ह्या याचिका लावलेल्या होत्या कृषी विद्यापीठ पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांचे जे मजूर होते, तर यांचे जे कामगार होते, रोजंदारीप्रमाणे जे मजूर काम करायचे, त्यांना समान काम समान वेतन याप्रमाणे 1/30, 1/30 या दराने रोजंदारी फरकाची रक्कम देण्यासाठी सुमारे 9 कोटी 77 लाख इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती जे मुंबई हायकोर्टाचं जे खंडपीठ आहे नागपूर त्यांनी. तर इथं बघा, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील याचिकाकर्ता रोजंदारी मजुरांना कायम कामगारांच्या वेतनाच्या 1/30 दराने, तर बघा, रोजंदारी मजुरांना कायम कामगारांच्या वेतनाच्या 1/30 या दराने सन 1985 ते 2001 या कालावधीमधील रोजंदारी फरकाची रक्कम देण्यासाठी रुपये 2 कोटी 60 लाख एवढा निधी वाचा क्रमांक 1 येथील शासन निर्णयाद्वारे यापूर्वी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा, यापूर्वीसुद्धा त्यांनी निधी जो समान काम समान वेतन या नियमानुसार दिलेला आहे. तर या अगोदर माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील यांचे जे कळ्या रीट याचिका होते यांच्या अवमान्य जे झाल्या होत्या त्या अवमान याचिकासुद्धा यामध्ये यांनी दाखल केलेल्या होत्या. तर त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक 15/2/2019 रोजीच्या आदेशानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील याचिकाकर्त्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना किंवा मजुरांना कायम कामगारांच्या वेतनाच्या 1/30 दराने रोजंदारी फरकाची रक्कम देण्याबाबत कुलसचिव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे वाचा क्रमांक 2 येथील पत्रान्वये मागणी केल्यानुसार निधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे बघा, माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी रीट याचिका क्रमांक इथं क्रमांक दिलेले आहेत मी वर सांगितल्याप्रमाणे दिनांक 15/2/2019 रोजीच्या दिलेल्या निर्णयानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील याचिकाकर्त्या रोजंदारी मजुरांना कायम कामगारांच्या वेतनाच्या 1/30 दराने रोजंदारी फरकाची रक्कम देण्यासाठी कुलसचिव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी मागणी केल्यानुसार रुपये 9 कोटी 77 लाख इतक्या रकमेतून वाचा क्रमांक 1 वरील शासन निर्णय दिनांक 23/10/2020 अन्वये देण्यात आलेल्या रुपये 2 कोटी 60 लाख इतक्या निधी व्यतिरिक्त उर्वरित 7 कोटी 17 लाख इतका निधी शासन निर्णयाद्वारे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, उपलब्ध करून दिलेला आहे कृषी विद्यापीठास आणि त्यातून आता ते सर्वांना जे मजूर असतील त्यांना ते पैसे देण्यात येतील, त्यांचं जे मानधन आहे, ते वेतन आहे ते त्यांना देण्यात येणार आहे. तर याबाबत होणारा खर्च मागणी क्रमांक D301 पीक संवर्धन 120 इतर संस्थांना सहाय्य डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ सहाय्यक अनुदान अनिवार्य सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लिखाशीर्षाअंतर्गत चालू वर्षाच्या अनुदानातून खर्ची टाकण्यात यावा. आहरण व संवितरण अधिकारी सहाय्यक लेखाधिकारी यांनी सदरचा निधी नियंत्रक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना अदा करण्याबाबतची कार्यवाही करावी. तर बघा, सदर प्रकरणी रोजंदारी मजुरांना समान काम समान वेतनानुसार देय असलेल्या रकमेची योग्य पडताळणी करून देय फरकाची रक्कम ही पात्र याचिकाकर्त्यांना देण्यात यावी. याबाबतची संपूर्ण जबाबदारी ही विद्यापीठ स्तरावरील संबंधित अधिकाऱ्यांची असेल. पात्र याचिकाकर्त्यांना थकबाकी देण्याकरिता ग्राह्य कालावधी, थकबाकीची देण्यात आलेली रक्कम इत्यादी बाबतचा याचिकाकर्ता तपशीलनिहाय अहवाल शासनास कृषी विद्यापीठ स्तरावरून सादर करण्यात यावा. तसेच सदर निधीबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास सादर करण्यात यावे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये जे नागपूर खंडपीठाने निर्णय दिलेला आहे त्यानुसार आता समान काम समान वेतन या नीतीनुसार जे कामगार होते पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या कामगारांना इच्छा त्या फरकाची रक्कम जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना जे वेतन मिळते त्या वेतनाच्या 1/30 या प्रकारची जी रक्कम मिळणार आहे त्यांना ते मिळणार आहे. तर हे नियम लागू झालेला आहे आणि समान काम समान वेतन यानुसार आता तुम्हाला पुढील मानधन मिळणार आहे. तर बघा, जसं की आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर तुम्हीसुद्धा शासनाचे जे कर्मचारी कार्य करत असतात, जे सरकारी पक्के सरकारी कर्मचारी आहेत, जे जसे कार्य करतात त्याचनुसार तुमचंसुद्धा कार्य असते, काम असते आणि म्हणून तुम्हालासुद्धा समान काम समान वेतन हे लागू व्हायला हवं आणि लागू सरकारला करायला पाहिजे किंवा मग तुम्हाला त्यांच्यासारखाच दर्जा देण्यात यावा असं तुमचीसुद्धा सर्वांचीच मागणी आहे आणि असा निर्णयसुद्धा गुजरात हायकोर्टनं दिलेला आहे. तर लवकरच यावर निर्णय घेण्यात येणार आहे. तर तुम्हाला तोपर्यंत तरी जे समान काम समान वेतन आहे हे लागू व्हायला पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.